हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या मुख्य रस्त्यावरील जुन्या 6 मोठ विहीर परिसरात भूस्खलन झालं. त्यामुळे विहिरीची संरक्षक भिंत कोसळून आजूबाजूच्या घरांना आणि शेजारील मशिदीला धोका निर्माण झालाय. या भूस्खलन झालेल्या परिसराला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली. ग्रामस्थांशी चर्चा करून नुकसानग्रस्तांना मदत देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या मुख्य रस्त्यावरील जुन्या 6 मोठ विहीर परिसरात भूस्खलन झालं. या विहिरीच्या बांधकामासाठी मागील महिन्यात 2 कोटी 87 लाख रुपये मंजूर झाले होते. गरजेनुसार आणखी निधी दिला जाईल असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तसंच पर्यायी रस्ता चालू करण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी दिले. हुपरी ते रुई या रस्त्यावर असलेली जुनी 6 मोठ विहीर 5 ते 6 जणांच्या खाजगी जागेत आहे. पण 25 मार्च रोजी दुपारी भूस्खलन होऊन विहिरीवरील 7 दुकानं आणि ग्रामपंचायतीची पाण्याची टाकी गाडली गेली. शिवाय अन्य काही घरं आणि मशिदीला धोका निर्माण झालाय. मंगळवारी रात्री पुन्हा विहिरीची उरलेली संरक्षक भिंत ढासळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी इंगळी गावाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी पोलीस निरीक्षक NI Chaukhande, उपसरपंच सूरज बुकटे, मंडल अधिकारी जानकी मिराशी, ग्रामविकास अधिकारी सुनील हसुरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.